सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
भारत सरकार मान्यताप्राप्त असलेल्या विश्वगामी पत्रकार संघाची नगरच्या राष्ट्रवादी भवन या ठिकाणी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांचा आणि कामकाजाचा आढावा घेतला गेला. नगर शहर आणि जिल्ह्यामध्ये होत असलेल्या सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय अत्याचार संदर्भात निकम यांनी माहिती जाणून घेतली. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांचा अहिल्यानगर विभागाच्या वतीनं वाढदिवसही साजरा झाला, तर मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. संतोष निकम यांनी 25 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलंय. भविष्यात विश्वगामी पत्रकार संघाची पत्रकारांसाठी 3 मजली इमारत उभी राहणार आहे. 108, 102 आणि 100 याप्रमाणेच पत्रकारांचा देखील स्वतंत्र नंबर निर्माण करण्यासाठी संघटनेचा प्रयत्न आहे. पत्रकार संघात सर्व जाती धर्माचे लोक कार्यरत असून पत्रकारांवर होणारे अन्याय अत्याचार संदर्भात कामकाज करणार आहेत. प्रत्येक तालुक्यात पत्रकार भवन, पत्रकारांच्या वसाहती निर्माण करणं, पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवणं, पत्रकारांवर होणारे हल्ले यांसारख्या विविध विषयांवर राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ काम करणार आहे, असं राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांनी सांगितलंय.
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाची बांधणी करण्याच्या पूर्वी 25 वर्ष मी सामाजिक क्षेत्रामध्ये कामकाज केलं आहे आणि तुमच्या आमच्यासारखंच माझं काम आहे. प्रत्येक ठिकाणी आपण विभागामध्ये जाऊन लोकांचे प्रश्न स्वतः सोडवण्याचे कामकाज करतो. आज जगताप सरांनी मला सांगितल्यानंतर मला सांगायला इथे आनंद वाटेल की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी अनेक अडचणी समाविष्ट करून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मी एक सामान्य व्यक्तिमत्व म्हणून कामकाज करतोय. अनेक पत्रकार संघटना आहेत, फक्त नावाला आहेत. एकही पत्रकार संघटनेचं पत्रकार भवन स्वमालकीचं नाही आहे. बाकीचे लोक फक्त सांगतात की आमची संघटना आहे, पण त्या संघटनेचं स्वतःचं कार्यालयच नाही. आपल्या संघटनेचं भविष्यकाळामध्ये 3 मजली इमारत उभी राहणार आहेत, त्यातला पहिला मजला आपण तयार करून ठेवला आहे. अशाच प्रकारचं प्रशस्त आपण चांगलं कामकाज करतोय संघटनेचं. संघटनेच्या पहिल्या कार्यालयामध्ये ऑफिस असणार आहे, तिथून संघटनेचं सर्व काम चालतील. उद्या तुम्ही कुठे असेल, तुमचे कोणते प्रश्न असेल, त्याच्या जशा प्रकारच्या पोलिसांचा 100 नंबर असतो, आरोग्य विभागाचा 108 नंबर असतो, तसंच पत्रकार संघाचा आपला एक स्वतंत्र एक नंबर असणार आहे. आपण त्या क्रमांकावर डायल केल्यानंतर आपल्याला तात्काळ कशी मदत मिळवता येईल त्यासाठी संघटनेच्या वतीने आपला प्रयत्न असणार आहे. महाराष्ट्र राज्यातली ही पहिली पत्रकार संघटना आहे की ती 57 विंग्समध्ये विभागलेली आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारी व्यक्ती आहे. आणि आणि याच्यामध्ये पत्रकार संघ म्हटलं किंवा एक संघटना म्हटलं की जातीवाद, जातीभेद वगैरे चालतो. हा दलित समाजाचा आहे, हा मुस्लिम समाजाचा आहे, हा या समाजाचा आहे, तो त्या समाजाचा आहे, अशा पद्धतीने चालतात. काही मराठी पत्रकार संघ म्हणून आहेत, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते लोक दिसतात, त्याच्यातले प्रमुख कोण असतात ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. पण या पत्रकार संघामध्ये सर्व जाती धर्मातील लोक आपण इथे या व्यासपीठावर घेतलेले आहेत. आपल्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष वैभवजी पाटील आहेत, आपले राष्ट्रीय महासचिव रमेशजी देसाई सर तिथे कामकाज करतात. असे प्रत्येक क्षेत्रामधील लोकांचे आपण जे त्यांना आपण समाविष्ट करून घेतलेले आहेत. विशेष म्हणजे पत्रकारांवर होणारे अन्याय, पत्रकारांचा अत्याचार, पत्रकारांचे जे विविध प्रश्न आहेत त्या संदर्भात आपण वाचा फोडण्याचं आपण कामकाज करतो आहे. तुम्ही बघाल तर प्रत्येक तालुक्यामध्ये पत्रकार भवन होणं आवश्यक आहे. पत्रकारांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकारांच्या वसाहती निर्माण झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर पत्रकारांच्या ज्या अडीअडचणी असेल, पत्रकारांवर होणारे सातत्याने हल्ले याविषयी देखील आपण मंत्रालयामध्ये मागे आंदोलन छेडलं होतं आणि तशाच प्रकारचं आंदोलन परत पुढे छेडायचं होतं. त्या आंदोलनाचं साक्षीदार आपल्यासमोर आहेत. जगताप सर होते, चांदणे सर होते, अजून कोण होतं, सर होते. म्हणजे राज्यातील पहिली पत्रकार संघटना आहे की तिने थेट मंत्रालयात जाऊन, आझाद मैदानात जाऊन आपण आंदोलन छेडलं होतं आणि आपल्याला आपल्या जवळजवळ 48 मागण्या होत्या, त्यातील 27 मागण्या त्याच क्षणी पूर्ण केल्या. अनेक लोक महिना महिना, दोन दोन महिने बसले होते, पण आपण एकच दिवस बसलो, लगेच पोलीस गाडी तिथे आली आणि आपल्याला पोलीस संरक्षणामध्ये मंत्रालयात नेऊन आपल्या ज्या मागण्या आहेत तात्काळ तिथे मागण्या मान्य केल्या होत्या. अशाच पद्धतीने आता आपल्याला पुढे जाऊन जो आज आपल्या बंधू भगिनींवर जो अन्याय झालेला आहे, जे वस्ती उठवली गेली त्या संदर्भात आपण लगेच तिथे निघणार आहोत. आपल्यासाठी बोलण्यासारखं खूप आहेत. मी जाता जाता आपल्याला सांगेल, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ हा सदैव आपल्या सोबत आहेत. आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने उभा असतो.
यावेळी राज्याचे संपर्क प्रमुख नानासाहेब जगताप, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष संजय वाल्हेकर, भगवानराव गोरखे, साहेबराव पाचरणे, नामदेवराव चांदणे, अलका बोरुडे, स्वाती साठे, विद्या तवर, जेम्स ससाने साळवे, अजय गोरखे, संदीप गायकवाड, मनोज जाधव, अंबादास सोळसे, शंकर कणगरे, विकास वाघमारे, ऋषिकेश थोरात, संजय शिंदे, पिनू भोसले यांसह जिल्ह्यातील संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.